आपल्याकडे संपर्कांची अनेक साधने उपलब्ध आहेत आणि त्यामुळे भारतीय बौद्ध धर्म हा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. हे जरी खरे असले तरी प्राचीन काळात भारताबाहेरील इतर देशांना बौद्ध धर्माचे आकर्षण होते, हेही संशोधनातून सिद्ध झाले आहे. प्राचीन जगाला भारतीय बौद्ध धर्माची भुरळ पडली होती, हे सांगणारे पुरावे इजिप्त येथे झालेल्या पुरातत्वीय सर्वेक्षणातून अलीकडेच समोर आले आहेत. इजिप्त येथे एका मंदिरात गौतम बुद्ध यांची मूर्ती सापडल्याची नोंद पुरातत्व अभ्यासकांनी केली आहे. अशा प्रकारे इजिप्तसारख्या प्राचीन संस्कृती असलेल्या देशामध्ये सापडलेली ही बौद्ध मूर्ती प्राचीन भारत व इजिप्त यांच्यातील दृढ संबंधांवर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करते. तुम्ही घरात कोणी वारले तर त्यांच्या फोटोला हार घालताना आणि त्या फोटोसमोर अगरबत्तीही लावत लावत असाल. आपण असे का करतो? कारण आपण त्या व्यक्तीबद्दल कृतज्ञ असतो. तुम्ही वारलेल्या लोकांना काही मागता का? नाही ना? बौद्ध धर्मातील लोक ही बुद्धपूजा नाही करत. त्यांच्या विचारांना शरण जातात. त्यांच्याकडे काही मागत नाही. कोणतेही उपासतापास नाहीत. कोणतेही कर्मकांड, अंधश्रद्धा नाहीत. फुलाने मन प्रसन्न होते, पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात आणि अगरबत्तीने वातावरण सुगंधित होते. त्यामुळे बुद्धपूजा नव्हे तर बुद्धांना वंदन करतात, जसे आपण राष्ट्रध्वजाला करतो, त्यांचा आदर करतो, जसे आपण आई वडिलांचा करतो. शेवटी बुद्धांनी सांगितले की मी जो मार्ग तुम्हाला सांगत आहे तो मी सांगतो म्हणून स्वीकारू नका, तुम्ही त्याचा अनुभव घ्या. जर हा मार्ग तुमच्या मनाला आणि बुद्धीला पटत असेल तरच तो स्वीकारा. म्हणूनच शहरातील गोंदेश्वर मंदिर परिसरात असलेल्या गौतमनगर भागातील नागरिकांनी येथील पंचशील मित्र मंडळाच्या युवकांच्या अथक प्रयत्नांनी तयार करण्यात आलेल्या बुद्ध विहारचा लोकार्पण सोहळा दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून करण्यात आले. परिसरातील शशिकांत गायकवाड यांनी सपत्नीक येथील बुद्ध मूर्तींची पूजा केली. त्यावेळी बौद्धाचार्य डोंगरदिवे यांनी बौद्ध धम्म प्रमाणे संपूर्ण विधी पठण करून विधी संपन्न केला. त्यानंतर प्रभागातील माजी नगरसेवक मल्लू पाबळे व राजेंद्र दादा काटनवरे यांच्या हस्ते येथील बुद्ध विहाराचे लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी परिसरातील पंचशील मित्र मंडळाचे कार्यकर्ते सुरेश वाघ, राजेश जाधव, रमेश ढमाले, विशाल सानप, शशिकांत गायकवाड, प्रमोद घोलप, नवनाथ जाधव, राजेंद्र आडगावकर, रोहन गायकवाड, रंजना निकम, राजू विसाळ, संतोष सानप, प्रेम जाधव, साहेबराव ठोंबरे, रोहित गायकवाड, पद्माकर गायकवाड आदी नागरिकांसह महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी आदर्श महिलांचा गुणगौरव करून त्यांचा सत्कार करण्यात आला व शेवटी बौद्ध पद्धतीने सरनाते हा विधी घेऊन कार्यक्रमाचा समारोप देखील करण्यात आला. S C N न्यूजसाठी सुजल shitole.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयांपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयांपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयांपि संघं शरणं गच्छामि, तृतीयांपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयांपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयांपि संघं शरणं गच्छामि। पाण्यातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
बुद्ध विहारचं या ठिकाणी आपण जे मूर्ती स्थापन केलेली आहे, आज आपण मला एक आनंद वाटतो या ठिकाणी जर गौतमनगर बुद्धाची मूर्ती बसवून याला कोणी सर्व एकत्र येऊन या समाजाची एक दिशा देण्यासाठी सर्वांना मी एक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारताचेच नव्हे तर जगाचे ह्या संविधानाचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज ह्या ठिकाणी ह्या गौतमनगर परिसरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आज ह्या ठिकाणी एक नवा उपक्रम हाती घेतला आणि त्यामध्ये सर्वांच्या सुखासाठी आणि आपलं दुःख, प्रत्येकाच्या कुटुंबातील दुःख नाहीसं कसं होईल किंवा त्याच्यात मार्ग कसा काढता येईल असे जगाला समतेचा आणि शांततेचा तसेच दुःखावर मात करण्याकरता जो महामार्ग दिला असे भगवान गौतम बुद्ध आणि त्या भगवान गौतम बुद्धाची प्रतिस्थापना ह्या गौतमनगरमध्ये करण्यात आली आणि त्या उद्घाटनाप्रसंगी ह्या ठिकाणी मल्लूभाऊ पाबळे नगरसेवक यांच्या हस्ते फीत कापून त्या मूर्ती स्थापण्याचे मार्ग मोकळा केलेला आहे. आज ह्या ठिकाणी भगवान बुद्धांची मूर्ती स्थापण्याचा एकच हेतू आहे का प्रत्येकाला सुख समाधान लाभावं, प्रत्येकाने रविवारच्या दिवशी ह्या विहारात येऊन आपलं ह्या ठिकाणी पंचशिला घेऊन आणि बुद्ध पद्धतीनं या सर्वांनी एकत्र येऊनच हा कार्यक्रम केला पाहिजे आणि घरामध्ये सर्वांना सुख समाधान लाभलं पाहिजे असं हा हेतू त्या पाठीमागचा असून आणि ह्या ठिकाणी आम्हा सर्वांना निमंत्रित केलं आणि निमंत्रित करून आम्ही या ठिकाणी आलो. सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे सोय केली, चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला म्हणून मी सर्वांचे आभार मानतो आणि ह्या ठिकाणी मी नगरसेवक मलूभाऊ पाबळे यांना सूचित केलं का ह्या ठिकाणी जी आता बुद्धमूर्ती जी बसवली, परंतु आज ह्या ठिकाणी काही ऊन वारा ह्यापासून आपल्याला जर संरक्षण पाहिजे जर असेल तर आमदार निधीतून किंवा खासदार निधीमधून किंवा नगरपालिकेच्या फंडामधून ह्या ठिकाणी भव्य मोठा असं एक सभामंडप उभं राहावं असं मी त्यांना सूचित केलं आणि त्यांना विनंती देखील केली.